नमस्कार मित्र हो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या बीड रेल्वे स्टेशनच्या आणि अहिल्या नगर बीड परळी रेल्वे मार्गाच्या अपडेटविषयीच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला हे समोर दिसत आहे ते आहे बीडचं रेल्वे स्टेशन. या बीडच्या रेल्वे स्टेशनचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, तिथे जाऊन आपण या मागील व्हिडिओ पाहू शकता. हे रेल्वे स्टेशन आहे आणि अशा प्रकारे रेल्वे स्टेशनजवळ रेल्वे स्टेशनपर्यंत दोन रेल्वे पटरी या ठिकाणी सध्या अंथरण्यात आलेल्या आहेत. आणि हे इकडून आपल्याला जे कमान दिसत आहे पिवळ्या आणि काळ्या रंगाच्या पट्ट्याची, तो आहे बीडकडून पालवणकडे जाणारा रस्ता. आणि सध्या आपण उभे आहोत या रस्त्यावर जो पूल बांधण्यात आलेला आहे, हा आपल्याला समोर पूल दिसतोय, त्या पुलावरती आपण सध्या उभे आहोत. आणि या ठिकाणी रेल्वे स्टेशनपासून थोडी पश्चिम बाजूला आपण सध्या उभे आहोत. या पश्चिमेकडील बाजूला इथे आपल्याला रेल्वेच्या ज्या पटऱ्या आहेत त्या रेल्वे लाईन क्रॉसिंग करताना आपल्याला दिसत आहेत. आता आपण अगदी जवळ जाऊन पाहणार आहोत. ही आहे एक रेल्वे लाईन आणि ही या पटरीच्या दक्षिण बाजूला आहे. आणि इकडे आपण जी पाहतोय ती या रेल्वे लाईनच्या उत्तर बाजूला असलेली ही रेल्वेची पटरी आहे. आणि ही पटरी ही मुख्य उत्तर बाजूची पटरी आपण बघतोय. ही अशा प्रकारची नवगण राजुरीकडून येणारी ही पटरी आहे. हे पहा, ही आहे दक्षिणेकडील पटरी आणि ही आहे उत्तरेकडची पटरी. दक्षिणेकडची पटरी या ठिकाणावरून सध्या देखील राहिलेलं काम करण्यास सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी या टिप्परचे तसेच पोकलँड, जे सी बी, मोठमोठ्या ट्रक यांची खूप रहदारी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी बघू शकतो आपण कशा प्रकारचा या ठिकाणी सर्व धुरळा उडताना आपल्याला दिसतोय. तर ही उत्तर बाजूची जी आहे ती आपल्याला या ठिकाणी रेल्वे पटरी क्रॉस होताना या ठिकाणी आपल्याला दिसते.
अशा प्रकारे या ठिकाणी ह्या दोन रेल्वे लाईनची ही क्रॉसिंग आहे आणि हा आहे पालवण रोड आणि हा पालवण रोडवरचा हा पूल आहे. इथून पुढे हा पूल अशा प्रकारे हा रोड रेल्वे पट्टीच्या खालून पुढे हा पालवणकडे जातो आणि इथून पश्चिमेकडे हा राजुरी नवगणकडे जाणारा हा रस्ता आहे. या रस्त्यावरती बरंचसं काम पूर्ण झालेलं आहे आणि आणखीन सुद्धा थोडंफार थोडंफार काम जे बाकी राहिलेलं आहे ते काम अतिशय वेगाने चालू असल्याचं आता आपण पाहतोय. या व्हिडिओमध्ये बघितलंय आपण व्हिडिओ शूट करत असताना बऱ्याच गाड्या या ठिकाणाहून वेगवेगळं मटेरियल घेऊन गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे एक शासकीय अधिकाऱ्यांची गाडी देखील इथून गेलेली आपण पाहिलेली आहे. म्हणजे यंत्रणा अतिशय वेगाने काम करत असल्याचं आपण पाहतोय. वेगवेगळे कर्मचारी या ठिकाणी रेल्वेचे या कामावरती दिवसरात्र लक्ष ठेवून आहेत आणि अनेक प्रकारचे कुशल आणि अकुशल कामगार या ठिकाणी सतत काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. याचं ज्वलंत उदाहरण आपण अनेक ठिकाणचे फोटोशूट करत असताना पाहिलेलं आहे की त्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यामधून आलेले कामगार बंधू आहेत, ते बरेचसे त्या ठिकाणी निवासाला देखील असतात आणि त्या ठिकाणीच ते काम करतात. म्हणजे पूर्ण वेळ काम चालू आहे. या ठिकाणी आपण पाहतोय पुढे एक हे अशा प्रकारचे जे ब्लॉक आहेत सिमेंटचे रेल्वे पटरी फिट करण्यासाठीचे, असे ब्लॉक्स बसवण्यासाठी ही जी पटरी आहे ही पटरी या ठिकाणी थोडी खंडित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी एक पालवणचा जो रोड आहे तो रोड क्रॉस केल्यानंतर थोड्याच अंतरावरती या ठिकाणी एक मोठा ओढा आहे. या ओढ्यावरती हा पूल बांधला गेलेला आहे, परंतु त्याचं जे गार्ड आहे साईडने बांधण्यात येत आहे. आणि या ठिकाणी आपण बघतोय की अशा प्रकारे या रेल्वे पटरीवरती वरती येण्यासाठी या पुलाच्या बाजूने हा रस्ता बांधण्यात आलेला आहे पायऱ्यांचा.
या पुलाच्या गार्डचं काम या ठिकाणी चालू आहे, म्हणून कदाचित या ठिकाणी एवढी पटरी जोडण्याची बाकी राहिलेली असावी. ती जोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे, म्हणून हे सिमेंटचे ब्लॉक या ठिकाणी येऊन घेऊन आलेली गाडी थांबलेली आपल्याला पाहायला मिळते. ही जी आपण उत्तर बाजूकडली जी पटरी आहे म्हटलं होतं, ती पटरी या ठिकाणी पुढे काही अंतरावरती दक्षिणेकडील पटरीला जुळणार आहे आणि तिथून पुढे एकच पटरी असेल. हे रेल्वे स्टेशन जवळ आल्यामुळे अशा प्रकारच्या रेल्वे क्रॉसिंग करण्यासाठीच्या ज्या पटऱ्या आहेत त्या बसवण्यात आलेल्या आहेत. ही या ठिकाणी आपण बघतो इथपर्यंत हा रस्ता रेल्वेचा जो रूळ रूळ बसवण्यासाठीचा जो मार्ग आहे तो अतिशय रुंद आहे. परंतु ही पहा, ही आहे रेल्वे ब्लॉक घेऊन उभी राहिलेली गाडी. सिमेंटचे ब्लॉक घेऊन ही गाडी तयार आहे आणि इथपर्यंत हा जो रेल्वे रूळ बसवण्यासाठीचा जो मार्ग आहे तो अतिशय रुंद आहे. परंतु इथून पुढे मात्र हा जो रस्ता आहे तो अरुंद होताना दिसतोय. याचा अर्थ असा आहे की इथून पुढे रेल्वेसाठी एकच पटरी असणार आहे. या दोन्ही पटऱ्या या ठिकाणाहून एकमेकांमध्ये मिळवल्या जातील आणि इथून पुढे ही एकच पटरी कंटिन्यू केली जाणार आहे. ती जोडण्याचं काम या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये बाकी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, परंतु ते काम सध्या अतिशय वेगाने सुरू आहे. समोर आपण बघतोय खूप भरपूर प्रमाणामध्ये यंत्रणा या ठिकाणी काम करत आहे. टिप्पर, जे सी बी, पोकलॅन आणि हे सिमेंटचे ब्लॉक भरलेली गाडी, ही सर्व यंत्रणा या ठिकाणी सज्ज आहे.
इथून पुढचा त्या जे सी बीच्या पाठीमागे थोडा हा याच्या राजुरीपर्यंत जाण्यासाठीचा जो लागणारा रस्ता आहे तो थोडा रेल्वे रूळ फिट करण्याचे थोडे बाकी आहेत. तर अशा प्रकारचे हा बीडचं रेल्वे स्टेशन ते परळी सॉरी राजुरीचं रेल्वे स्टेशन याच्या दरम्यानचा हा जो कामाचा इतिवृत्तांत आहे तो अशा प्रकारचा आहे. चला, व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात पुढील नवीन रेल्वे अपडेटविषयीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत.